सिकंदर आमच्यासमोर लहानाचा मोठा झालेला मुलगा आहे. त्यानं आजपर्यंत कुस्तीशिवाय दुसरा कुठल्याही प्रकारचा नाद केला नाही आणि येणाऱ्या पुढच्या कुस्ती स्पर्धा लक्षात घेऊन त्याला कुठेतरी गुंतवलं जातं का? कारण हरियाणा, पंजाब हे कुस्तीसाठी अतिशय वाईट तिकडली परिस्थिती आहे आणि तिकडल्या एखाद्या नावाजलेला पहलवान संपवण्यासाठी त्या साईडचे लोक नाही त्या स्तरावर जातात. त्या पद्धतीनं आपल्यातला एखादा मुलगा चांगला तयार होत असताना त्याला कुठला तर घातपात, कुठल्या तरी विश्वासानं त्याच्यावर विश्वासघात करून त्याच खोट्या केसमध्ये गुंतवलं आहे, असे आमची सर्वांची मानसिकता आहे का?
केसरी सिकंदर शेख सध्या चर्चेत आहे. त्याला पंजाब पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती समोर येते आणि राजकीय पडसाद देखील उमटताना दिसत आहेत. सिकंदर शेखच्या घरी त्याची कौटुंबिक भेट घेण्यासाठी काँग्रेसचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल तुम्ही? आता रशीद भाईची भेट घेतलेली आहे, सिकंदरच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे, तर काय भावना आहेत?
आज आम्ही या ठिकाणी रशीद भाई यांना भेटायला आलो, कारण की ते सिकंदरचे वडील आहेत. हे रुस्तुमे हिंद आणि महाराष्ट्र केसरी आमच्या मोहोळचा स्वाभिमान असलेला मुलगा, ह्यांचे जे काय पंजाबमध्ये जो गुन्हा दाखल झाला त्या अनुषंगाने आज आम्ही रशीद भाई आमचे सहकारी मित्र आहेत, जे आयुष्य ज्यांनी हमाली करून व मोलमजुरी करून सगळ्याला कोणालाही न दुखवता या मोहोळमध्ये ज्यांनी आपल्या मुलाला पैलवान कुस्तीमध्ये घालून त्यांनी स्वतःचं रक्ताचं पाणी करून या मुलाला कुस्तीत महाराष्ट्राला एक चांगला हिरा दिला, त्यांना आम्ही आज भेटायला आलो. कारण त्यांच्या दोघांचीही म्हणजे सिकंदरच्या आईवडिलाची तब्येत बिघडली होती, ते आम्हाला कळल्यावर आम्ही इथं येऊन त्यांना भेटून ह्या संदर्भात चौकशीचे निवेदन काँग्रेसच्या वतीनं आम्ही आज प्रशासनाला देत आहोत. कारण की जो प्रकार घडला तो अतिशय चुकीचा आहे, कारण सिकंदर आमच्यासमोर लहानाचा मोठा झालेला मुलगा आहे. त्यानं आजपर्यंत कुस्तीशिवाय दुसरा कुठल्याही प्रकारचा नाद केला नाही आणि येणाऱ्या पुढच्या कुस्ती स्पर्धा लक्षात घेऊन ह्याला कुठेतरी गुंतवलं जातं का? कारण हरियाणा, पंजाब हे कुस्तीसाठी अतिशय वाईट तिकडली परिस्थिती आहे आणि तिकडल्या एखाद्या नावाजलेला पहलवान संपवण्यासाठी त्या साईडचे लोक नाही त्या स्तरावर जातात. त्या पद्धतीनं आपल्यातला एखादा मुलगा चांगला तयार होत असताना त्याला कुठला तर घातपात, कुठल्या तरी विश्वासानं त्याच्यावर विश्वासघात करून याच खोट्या केसमध्ये गुंतवलं आहे, असे आमची सर्वांची मानसिकता आहे. कारण की हे कुटुंब या मोहोळमधले सर्वांच्या सेवे करणारं कुटुंब, सगळ्याशी मिळून असणारं कुटुंब, कुठलीही गुन्हेगारी किंवा कुठलीही असली पार्श्वभूमी नसलेलं कुटुंब असल्यामुळं आमची एक भावना आहे की ह्यात तो निर्दोष असला पाहिजे. आम्ही पंजाब सरकारला व केंद्र शासनाला आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो की सदर गुन्ह्यात पूर्ण चौकशी करूनच गुन्हा दाखल करावा, कारण का हा मुलगा कुठल्याही स्वरूपाचा गुन्हेगार पार्श्वभूमीचा नाही आहे.
राजकीय पडसाद देखील उमटताना दिसत आहेत. सुप्रिया सुळे असतील, त्यांनी देखील पंजाबच्या मुख्यमंत्र्याशी फोनवर संपर्क साधला असल्याची माहिती समोर येते. त्याचबरोबर प्रणिती शिंदे यांनी काय कारवाई केली किंवा रोहित पवारांनी देखील ट्विट केलं, तर काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे पुढे काय करणार आहेत काय किंवा काय केलेलं आहे किंवा आपल्या जवळ काय माहिती आहे त्याच्या संदर्भात?
सिकंदरचे वडील रशीदभाई काल प्रणितीताई शिंदे खासदार यांची जाऊन गाठ घेतलेली आहे. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या व्यथा सांगितलेल्या आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांची दखल घेऊन त्यांच्या लेवलला ते काहीतरी कारवाई करून पुढील तेथील शासनाला बोलून त्या संदर्भात निर्णय घेतील.
परंतु एक असा पैलवान कोल्हापुरातून सिकंदरवर टीका करताना देखील दिसतोय, तर काय सांगाल?
तेथील जे वस्ताद आहेत ते पहिल्यांदाच बाहेरच्या राज्यातून आलेले आहेत. महाराष्ट्रातील मुलं ही पूर्ण राज्य म्हणजे महाराष्ट्र सोडून इतर राज्यातही गाजत आहेत. आणि सिकंदरने भारतात असा कुठलाही पैलवान ठेवला नाही ज्याला त्यानं चितपट केलं नाही. त्यामुळे ह्या सगळ्यांच्या डोळ्यावर आलेला मुलगा, कमी वयात जास्त नाव कमवलेला मुलगा, त्यामुळं त्याचं एकीकडे कुस्तीतही मोठं राजकारण चालतं. कुस्तीत एकमेकाला पाडायसाठी नाही त्या लेवलच्या कुस्ती डाव आखले जातात. त्या ज्या वस्तादनी या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे की कुस्तीला डाग लागला, आपण एवढ्या लवकर ते ठरवू शकत नाही. वस्तादांना मी विनंती करतो की तुम्ही एखाद्या तुमच्या खेळाडूला डाग लागला असे वक्तव्य करून कुस्तीला तुम्ही बदनाम करू नका, कारण कष्ट करून वर आलेला मुलगा हे तुम्हालाही माहिती आहे, एका गरीब कुटुंबातला मुलगा आहे, म्हणून तुम्ही असे वक्तव्य करणं चुकीचं आहे. आपण काय न्यायाधीश आहात की त्याला डाग लावला ही शब्द बोलायला.